नमस्कार मित्रांनो, हे आहे माझे एक छोटंसं घर आणि हा माझ्या आजूबाजूचा हा परिसर. आणि या ठिकाणी हा माझा भाचा आहे पार्थ. हाय, हसतोय. पनवेलला राहतात हे. आणि हा माझा थोरला मुलगा आर्य. हाय आर्य. आणि ही माझी बायको. काय करतेस गीता?
फुलं काढते.
हो काय. हे बघा मोगऱ्याची फुलं कशी मस्त फुललेत.
जा घेऊन बापडे.
भरपूर आली.
तो बघ शेतात तिथे.
पाच वर्षे आम्ही एका ठिकाणी लागवड केलेली, तर त्या ठिकाणी अजिबात फुलं होत नव्हती या झाडांना.
थांब, मी घेऊन आलो लगेच.
मग पाच वर्षानंतर ही फुलं आम्ही काढून घरी आणलीत. झाडा मुळासकट उपटली. ही माझी मुलगी आहे
आपण फुलं खुडायची, हे फुलं खुडायची
रिया.
नाही, तुम्हाला नाही बरोबर काढता येणार, थांबा मी काढते.
तर आता पाहू शकाल आपण, ह्यांना कोणत्याही प्रकारचं खत नाही, तर ही एकदम नॅचरल पद्धतीने आलेली, नैसर्गिकरित्या आलेली फुलं आहेत.
मला बरोबर.
आणि आपण फुलं धारणासुद्धा पाहू शकता. जवळ घेऊया आपण. हे बघा किती फुलं लागलेत. अजून हे रोप लहान आहे, जसजसं मोठं होईल तशी फुलंसुद्धा वाढतील.
इकडे या बघायला. किती आहे.
आणि हे आहे कृष् कृष्ण तुळस. ह्यासुद्धा तुळशीची आपण बागच तयार केलेली आहे. लास्टपर्यंत आपण पाहाल कशी मस्त तुळस झालेली आहेत.
थांब, मला घेऊन बोला तर
ते मध्ये एक नारळ आहे, लहान आहे अजून, एक चार पाच वर्षे जातील तेव्हा कुठे तिला थोडासा आकार उकार येईल.
इथं थांबशील मग? थांब मग मी. हा मग ते घेता
हे बघा फुलं कशी बाजलेत,
ते घेतात मग मी तुला त्याला तुझ्या कायराच बॅ
एकदम जबरदस्त फुलं झालेली आहेत.
भरपूरच आले.
हे कसं
फक्त पाणीच टाकतो हिला. बघा सगळ्या झाडांना मस्त फुलं लागलेले आहेत. आणि या वेळेतच फुलं जास्त लागतात. आतमध्ये कोंबड्या सुद्धा बसल्यात.
पाशी जा माझा फुलं दिसलं.
ए तुळस मोडाल.
दूध दे.
हे बघा ही सगळी फुलं आहेत. अशी एका लाईनीत ही फुलं लागवड केलेली आहे. मोगऱ्याची फुलं खास करून लग्न सीझनमध्ये गजऱ्यासाठी वापरण्यात येणारी ही फुलं आहेत. इथे एक झाड मेलेलं आहे.
याला एकही फुल नाही अजून. इथे झालेत जराशी, ही बघा इथे यांना लागलेले आहेत फुलं, हे बघा. आणि हा झाड मात्र पूर्णपणे भरलेला आहे. बघा कशी फुलं लागलेत. कटिंग वगैरे अजून काहीच झालेलं नाही या झाडांचं. यंदाच्या वर्षात काही कटिंग होणार नाही, कटिंग सारखं रोप नाही, त्यामुळे इथे हापूस आंबा आहे. मागे या झाडाचा शेंडा बैलाने की बकरीने खाल्लेला, बाहेर जेव्हा गेलेलो तेव्हा. इकडे पपई आहे. या पपईला भरपूर फुलं लागतात, परंतु त्याला फळधारणा होत नाही. कोणाला जर काही आयडिया असेल, कोणता औषध वापरायचं असेल तर नक्की कळवा, कारण झाड मोठे झाले परंतु त्याला फळं लागत नाहीत अजूनही. बाजूलाच एक पेरूसुद्धा आहे. हा पेरू फक्त एक वर्षाचा आहे आणि त्याला सुद्धा पेरू लागलेत. हे पाहू शकता आपण, अतिशय लहान पेरू आहे हा झाड आणि त्याला पेरूसुद्धा लागलेत. या ठिकाणी या फांदीला चौदा पेरू होते, परंतु ते बकरीने किंवा गायीने खाल्ले. ज्यावेळेस आंबा खाल्ला त्यावेळेसच. हे बघा, एकदम तीन फुटीचाच पेरू आहे हा. तीन फूट पेरूला इतके पेरू लागतायत. वेळेत कटिंग झाली तर पेरू लागतात. हे सागाचं झाड आहे. हे बघा कसे कोंब निघालेत झाडाचे, उंच लांब लांब गेलेले आहेत. जवळजवळ दहा दहा फुटाचे कोंब आहेत. या ठिकाणी हे बकऱ्यांसाठी बेड होतं. त्या बकऱ्यांची लय अडचण व्हायची, एक माणूस त्यांच्या पाठी जायला लागत असायचा, म्हणून त्या बकऱ्या विकून टाकल्या. हे बघा, हे फणशीचं झाड, हे सुद्धा खाल्लंय, खूप नुकसान केलंय जनावरांनी. हे पूर्णपणे असं कुंपण आहे. आणि हा चिकूचा झाड आहे या ठिकाणी, आपण पाहू शकता चिकूसुद्धा खूप चांगला झालेला आहे. इथे सुद्धा एक चिकू आहे.
हा जरासा कमजोर वाटतोय, ह्याची वाढ चांगली दिसत नाही. कोंबड्या पण आहेत आजूबाजूला, आपल्याच कोंबड्या आहेत ह्या. हे बघा, इथे गुलाबाची झाडं आहेत. हे बघा, फुल कसं मस्त छान आहे. पिवळा झाड आहे परंतु याला फुल मात्र पांढरं आलंय. इकडे लाल कलरचा गुलाब आहे, हा सुद्धा पिवळा गुलाब आहे, याला फुल दिसत नाही सध्या. आणि इथे एक लाल गुलाब आहे. ही झाडं सुद्धा मागे खाल्ली होती. इकडे हापूस आंबा आहे, केशर आहे हा, हा केशर आहे. तसंच इकडे हापूस आंबा आहे. हा बघा कसली वाढ आहे मस्त या झाडाची. इकडे सुद्धा मोगऱ्याची झाड आहेत, यांना सुद्धा मोगरा चांगला लागलाय. आणि इथे एक नारळ आहे. आणि हा बघा, हा जबरदस्त झाड आहे, कसला मस्त हिरवागार झाड आहे हा. धुरांडा असं या झाडाला म्हणतात. इथे एक धुरांडाचा झाड आहे हा सुद्धा, परंतु हा थोडासा याला कीड लागले असं वाटतंय. हे झाड जबरदस्त झाले. ह्याची कटिंग मला लावायची आहे पावसाळ्यात. ह्याची कटिंग मस्त जगते. आणि समोर सर्व आपण समोर पाहिलात तिकडे तुळशीचं झाड आहे. ही बघा समोर कृष्ण तुळस. या भागात ह्याच्या फांद्या आपल्याला छाटून लावायच्या आहेत. इकडे डबर पडलेले आहे आणि ह्या दगडी सगळ्या स्विमिंग पूल च्या कामासाठी आपण आणल्या होत्या. ते काम पेंडिंग आहे, लवकरच ते काम पूर्ण सुद्धा होईल. असं सर्व नियोजन आहे. आजूबाजूला सगळीकडे चारी बाजूला झाडं आहेत. टोटल दहा आंबे आहेत आणि इतर झाडे. एक चांगलं निसर्गमय वातावरण. आता पावसाळा जवळ आलाय तसं हे रान हिरवगार आपल्याला दिसू लागलंय. इतरही या ठिकाणी आपण पाहू शकता थोडंसं काम झालेलं आहे, विहिरीचं काम झालंय.
काम प्रगतीपथावर आहे. थोड्याच दिवसात विहीर बांधून पूर्ण होईल, ती सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. भरपूर भरपूर नुकसान झालं आहे माझ्या घराचं, कारण या ठिकाणी ब्लास्टिंग केले आणि ब्लास्टिंगच्या ज्या दगडा आहेत त्या दगडा पूर्णपणे माझ्या घरावर पडल्या. त्यामुळे घरावरचे सिमेंटचे पत्रे पाच सहा फुटले. हे बघा विहीर कसली मस्त जबरदस्त बांधले. हे पा पाणी कमी लागले विहिरीला, परंतु येत्या पावसाळ्यात त्याच्यात चांगला साठा होईल अशी आशा आहे. पाऊससुद्धा चांगला पडावा. आणि ही जांभळीचं झाड आहे. या जांभळीच्या झाडांच्या जी जांभ जांभळे लागलेत ती झाडाची जांभळे सगळी या विहिरीत पडलेत, त्याच्यामुळे काळसर पाणी दिसते सर्व. पाहू शकता अशा पद्धतीने. अजून हे बांधकाम किमान तीन फूट तरी उंच घ्यायचं आहे, कारण बाजूला सगळ्यांची लहान लहान बाळं आहेत आणि ती या बाजूला खेळत असतात. चुकून जर एखाद्या या विहिरीमध्ये पडला तर पूर्ण दगडांची विहीर आहे, नक्कीच हातपाय मोडल, डोकंसुद्धा फुटल. त्याच्यामुळे थोडीशी विहीर उंच घ्यायची आहे, जेणेकरून कोणीही त्यात डोकावणार नाही आणि आतमध्ये पडून एखादी दुर्घटना घडणार नाही. असा होता माझा हा छोटासा व्हिडिओ. या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद. जय आदिवासी.